हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Switch. स्विचचा मराठीत अर्थ विद्युत मंडळ जोडण्याचे किंवा बंद करण्याचे बटन, झटकन केलेला बदल, केसाचे गंगावन, विद्युत प्रवाह चालू व बंद करणे, बदलणे, झटकन वळवणे किंवा जागाची अदलाबदल करणे होत आहे. स्विचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Where is the light switch? दुसरा वाक्य आहे, Let's switch to some other topic. तिसरा वाक्य आहे, Always switch off appliances that are not in use. चौथा वाक्य आहे, Can we switch over? I would like to sit in your seat.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.